नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ कुठलाही कायदेशीर माहितीचा व्हिडिओ आज मी बनवत नाही. आजचा जो व्हिडिओ आहे तो फक्त बनवत आहे जे काही जरांगे पाटलाचं एकोणतीस ऑगस्टला मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू होते, त्या आंदोलनाच्या निमित्ताने हा व्हिडिओ मी बनवत आहे. बघा, आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी पासून ते आजपर्यंत मराठा समाजासाठी बरेचसे मोर्चे निघालेले, बरेचसे आंदोलन झालेले, बऱ्याचशा लोकांनी अंगावरती केसेस घेतलेले. याची सुरुवात अण्णासाहेब पाटील यांच्यापासून सुरू झालेली आहे आणि आजपर्यंत हा लढा आजपर्यंत आपण लढत आलेलो आहे. मला सांगायला आवडेल की मराठा आरक्षणासाठी जी सुरुवात केली होती, जे नरेंद्र पाटील यांचे वडील आहे अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी पहिला मोर्चा काढला होता, तेव्हा ते विधान परिषदेचे आमदार असताना त्यांनी मराठा आरक्षणासाठी स्वतः गोळी झाडून घेतली होती आणि जो मोर्चा त्यांनी काढला होता त्या मोर्चामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की जर उद्या सूर्य उगायच्या आज जर माझ्या मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर उद्याचा सूर्य मी बघणार नाही, अशा पद्धतीचं वचन अण्णासाहेब पाटील यांनी घेतल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सरकारने आरक्षण दिलं नाही. त्यामुळे फक्त त्यांनी त्यांच्या तोंडातून काढलेला शब्द पूर्ण करण्यासाठी त्यांनी मराठा समाजासाठी बलिदान दिलं आणि स्वतः गोळी झाडून आत्महत्या केली. म्हणजे एक बलिदान दिलं, आत्महत्या म्हणणार नाही, मराठा समाजासाठी बलिदान दिलं. मराठा समाजासाठी एवढं मोठं बलिदान देऊन मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एक त्या तिथून पुढे आंदोलनाची सुरुवात केली. एवढं मोठं बलिदान त्यांनी मराठा मराठा समाजासाठी दिलेलं आहे. तेव्हापासून हे जे सुरू झालेलं आंदोलन आहे आजपर्यंत जरांगे पाटलाच्या आंदोलनापर्यंत सुरू आहे. खऱ्या अर्थाने एकोणीसशे ऐंशीच्या नंतर बऱ्याचशा प्रमाणात त्याची धार कमी जास्त होत गेलेली, परंतु याला धार आलेली ही जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे, कारण की त्याच्या मधल्या काळामध्ये बरेचसे नवीन नवीन मराठा क्रांती मोर्चा, मराठा ठोक मोर्चा असे बरेचसे मोर्चे आले आणि बरेचसे मोर्चे सरकारने दडपून टाकण्याचं काम केलेलं आहे. परंतु हे जे नवीन जरांगे पाटलाच्या माध्यमातून जे काही आंदोलन उभं राहिलेलं आहे हे आंदोलन सरकारला दडपून टाकणं सोपं जात नाहीये. बघा, जरांगे पाटलामुळं काय काय फायदा झालेला आहे समाजा हे समाजाचा हे वेगळं सांगायची गरज नाही. जरांगे पाटलामुळं जवळपास अठ्ठावन्न लाख किंवा सत्तावन्न लाख या कुणबीच्या नोंदी निघालेल्या आहे. एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का, जरांगे पाटलाचं जे म्हणणं आहे की मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण द्यावं, कारण की मराठा समाज हा मूळ कुणबीमध्येच आहे. त्याचं कारण आहे की ह्या ज्या नोंदी सापडल्यात एकोणीसशे पन्नासच्या अगोदरच्या किंवा स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या सुद्धा मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्या, म्हणजे त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही कुणबीतच होतो, परंतु आम्हाला मराठा समाजाला या ओबीसी आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. हे त्याच्या मागचं सगळ्यात मोठं म्हणणं आहे. त्याचं कारण काय? कारण की ज्या अर्थी तुमच्या आता एवढ्या सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या तर याच्यावरून एक गोष्ट स्पष्ट होती की मराठा समाज हा पहिल्यापासूनच ओबीसी मध्ये आहे आणि त्यांना ओबीसीचाच लाभ मिळायला पाहिजे होता. आतापर्यंत मराठा समाजाला ओबीसीच्या लाभापासून वंचित ठेवण्याचं काम सरकारने केलेलं आहे. हे या आंदोलनाच्या माध्यमातून जेव्हा आंदोलन सुरू झालं आणि या नोंदी शोधण्याचं काम सुरू झालं त्याच्यावरून ही गोष्ट स्पष्ट होते की मराठा समाज हा ओबीसीतच आहे, मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळायला पाहिजे, हे त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे. मराठा समाज ओबीसीत नसता तर मराठा समाजाची कुठल्याही कुणबीची नोंद आतापर्यंत सापडली नसती. आणि ह्याच धागा मनोज जरांगे पाटील यांनी पकडलेला आहे आणि मनोज दादा जरांगे पाटील हेच गोष्ट सरकारला सांगतात की आम्ही मराठा कुणबी एकच आहे आणि आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, आम्हाला स्वातंत्र्य कुठलंही आरक्षण नको, अशा पद्धतीने त्यांची मागणी आहे. त्याचं कारण हेच की ज्या नोंदी सापडल्यात की मराठा समाज ओबीसी मध्ये आहे हे त्याच्यावरून स्पष्ट होतं. आता बघा, आतापर्यंत दोन हजार सतरा पासून सोळा पासून ते बरेचसे मोठमोठे मोर्चे निघाले, बरेचसे मोठमोठे आपण मोठमोठे मोर्चे आयोजित केले, सत्तावन्न मराठा क्रांती मोर्चा आयोजित केलेले आणि लाखोचे मोर्चे झालेले. त्याच्यातून आउटपुट काय भेटलं? त्याच्यातून आउटपुट हे भेटलं की सत्तावन्न लाख मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि त्याच्यातून सत्तावन्न लाख समाजापैकी कुणबी नोंदीपैकी एका कुणबी प्रमाणपत्राला जर चार पाच जरी प्रमाणपत्र म्हणले तर हे बघा, एक कुणबी प्रमाणपत्र जर सापडलं आजोबाचं तर आज त्याच्या घरामध्ये आजोबाच्या पंजोबाच्या पुढच्या पिढीमध्ये शंभर ते दीडशे लोक त्या ठिकाणी आहेत. तर असे कुणबी प्रमाणपत्र पुढे चालून त्याला शंभर ते दीडशे भेटू शकतात, परंतु सरासरी आपण फक्त पाच जर कुणबी प्रमाणपत्र धरलं तर सत्तावन्न लाख गुणिले पाच करा तुम्ही, जवळपास दोन ते अडीच कोटी मराठा समाज हा ओबीसी आरक्षणामध्ये गेलेला आहे. आणि हे गेलेल्या याच्यामध्ये ओबीसी आरक्षणा आरक्षणामध्ये गेल्याच्या नंतर हा कायदेशीररित्या गेलेला आहे, याला कुठल्याही कायद्याचं बंधन नाही किंवा कुठलाही व्यक्ती याचे ह्या आरक्षणात तुमचं काढून घेऊ शकत नाही. हे तुम्हाला जे मिळालं ते कायदेशीर आरक्षण. आणि ह्याच धर्तीवरती मराठा समाज ओबीसीत कशा प्रकारे हे दाखवून द्या आतापर्यंत म्हणण्यात आलं होतं, परंतु ह्या नोंदीवरून ही गोष्ट स्पष्ट होती की मराठा समाज ओबीसीत आहे आणि त्यांना ओबीसीतच आरक्षण मिळायला पाहिजे आणि हीच मागणी जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळं आता जे एकोणतीस ऑगस्ट रोजी जे काही आंदोलनाला बसणारे जरांगे पाटील, बऱ्याचशा लोकांनी टीका टिप्पणी या गोष्टी चालत राहतात, परंतु मराठा समाजासाठी आतापर्यंत बोटावर मोजाय एवढेच लोक मराठा समाजासाठी तुळतुळीने लढलेले. अण्णासाहेब पाटलाच्या नंतर त्याच्यानंतर मध्यंतरी बरेचसे काही लोक सोडले तर बाकीचे बरेचसे लोक असे आहेत जे की मराठा समाजाचे समन्वयक म्हणून आले आणि सरकारने मॅनेज करून मॅनेज झालेले.
कुठल्याही पद्धतीचं असे बरेचसे लोक आहे, मी सगळे लोक म्हणत नाही, परंतु काही प्रमाणात बरेचसे लोक असे होते की जे समन्वयक आले आणि त्यांनी स्वतःचा स्वार्थ साधला आणि ते निघून गेले, असे बरेचसे लोक आहे. परंतु जरांगे पाटील त्यामधला व्यक्ती नाहीये. तुमच्यासाठी गोष्ट लक्षात घ्या, जर जरांगे पाटलाने जर ठरवलं असतं की सरकार करून पैसे घ्यायचे ना, तर जरांगे पाटलाच्या पुढच्या पाच ते दहा पिढ्या बसून खाल्ल्या असत्या, एवढा पैसा सरकारने जरांगे पाटलाला दिला असता. जरांगे पाटलाला ऑफर आले नसतील असं काही समजू नका तुम्ही, त्यांना करोडोच्या ऑफर आल्या असेल, परंतु जरांगे पाटील हा मराठा समाजासोबत प्रामाणिक राहिलेले, मराठा सोबत प्रामाणिक राहिलेले म्हणून आज रोजी संपूर्ण मराठा समाज हा जरांगे पाटलाच्या मागे आहे. आणि असं प्रामाणिक सॉरी प्रामाणिक नेतृत्व समाजाला मिळणं खूप कठीण असतं. तुम्ही बघा, इतर जे ओबीसी समाजासाठी लढतायत ते गाड्या घेतायत, फ्लॅट घेतायत समाजाच्या नावावरती, समाजाच्या नावावरती बँक बॅलन्स भरतायत, परंतु आतापर्यंत जरांगे पाटलाकडं जे त्यांचं घर आहे तेच घर आहे. आतापर्यंत स्वतःची कुठली गाडी घेतलेली नाही, दुसऱ्याच्याच गाडीमध्ये या आंदोलनासाठी आणि या लढा चालू आहे. या गोष्टीवरून तुम्हाला लक्षात येत येत असेल की बाकीचे समाजाच्या नावावरती पोट भरतात, स्वतःचा स्वार्थ साधतात, परंतु जरांगे पाटील त्यांच्यामधील नाही. आतापर्यंत तरी जरांगे पाटलावर तुम्ही बोट ठेवू शकत नाही की ह्या पद्धतीनं चुकीचं काम केलेलं आहे जरांगे पाटलांना. त्याच्यामुळं जरांगे पाटलाच्या मागे आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे. आता बघा, जो एकोणतीस ऑगस्ट रोजी जरांगे पाटलाचा आंदोलन सुरू होणार आहे मुंबई इथं, या ठिकाणी बऱ्याचशा महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी तयारी सुरू आहे, कॉर्नर बैठका, बऱ्याचशा गावागावाचे कॉर्नर बैठका झालेले, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. परंतु याच्या पलीकडे गोष्ट जाऊन सांगतो मी, गावातून जेवढ्या लोकांना आंदोलनासाठी मुंबई येथे जाता येईल तेवढ्या लोकांनी तिथं जावं आणि जायलाच पाहिजे. याच्या व्यतिरिक्त सांगतो, काही लोक असे असतील की त्या लोकांना त्या लोकांना जायचं जमत नसेल तर त्यांनी काय करायचंय, त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जरांगे पाटलाला समर्थन करायचंय, जरांगे पाटलाला समर्थन करायचंय आणि त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून सपोर्ट करायचंय. दुसरी गोष्ट, जे लोक मुंबईला जाऊ शकत नाहीये प्रत्येक गावातील असे मराठा समाजातील लोक की जे मुंबईला जाऊ शकत नाही, मग अशा लोकांनी काय करायचंय, अशा लोकांनी तुमच्या गावामधून जे लोक जाण्यास इच्छुक आहे परंतु काही लोकांची आर्थिक परिस्थिती नाही, बरेचसे लोक जाण्याची इच्छुक आहे पण त्यांना गाड्याची सोय नाही, तर जे लोक जाणार आहे अशा लोकांना काय करायचंय, तुम्ही आर्थिक मदत करायची आहे, त्यांना गाड्या, त्यांचं खायचं साहित्य, या सगळ्या गोष्टीची मदत जे लोक जाणार नाहीये त्या लोकांनी करायची. आता ही एक सुद्धा आरक्षणासाठी एक तुमचं योगदानच समजलं जाईल. जर असं जरी तुम्ही सहकार्य केलं ते सुद्धा तुमचं एक सहकार्य आहे. जे लोक जाणार नाही असे लोकांनी काय करायचे परत, जे लोक मुंबईकडं मुंबईला जाऊ शकत नाही त्यांनी काय करायचं, हे जे लोक जाणार आहे या जाणार लोकांसाठी काय करायचे, तुम्ही जे ज्या ठिकाणाहून हा मोर्चा जाणार आहे त्या त्या ठिकाणी या लोकांची, आंदोलनासाठी जाणाऱ्या लोकांची काळजी घ्यायची आहे. त्यांच्या खाण्याची, त्यांची राहण्याची, या सगळ्या गोष्टीची काळजी तुम्ही घ्यायची. त्यांना पाणी, पाण्याचे बॉटल वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांना जाताना उपलब्ध करून द्यायचे. तुम्ही तर मुंबईला जाऊ शकत नाही ना, तुम्ही या गोष्टी त्यांना उपलब्ध करून द्यायचे. म्हणजे सांगायचं अर्थ एकच आहे की ज्याला ज्या पद्धतीनं सहकार्य करता येईल त्यांनी त्या पद्धतीनं या आंदोलनात सहकार्य करायचे, कारण की ही शेवटची लढाई आहे. याच्यानंतर परत आंदोलन होईल न होईल हा वेगळा भाग आहे, परंतु ही मराठा समाजासाठी आरक्षणासाठी शेवटची लढाई आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी ताकदीनं लढण्यासाठी पुढे यायला पाहिजे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. परत एकदा जाता सांगतो की जेवढ्या लोकांना मुंबईला जरांगे पाटलासोबत जाता येईल तेवढ्या लोकांनी मुंबईला जायचंय. ज्यांना जाता येणार नाही त्यांनी त्यांना आर्थिक स्वरूपात ज्याच्या पद्धतीने तुम्हाला मदत करता येईल, सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने तुम्हाला मदत करता येईल त्या पद्धतीने त्यांना मदत करायची आहे आणि हे आंदोलन यशस्वी करायचंय. बघा, सरकार आता बैठका घेत आहे, सरकार बैठका घेण्यास सुरुवात केलेली आहे. कशासाठी? जरांगे पाटील हे मुंबईत येऊ नये याच्यासाठी रणनीती आखण्यासाठी सरकारनं तयारी केलेली आहे. परंतु आपल्याला हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आपल्याला भक्कमपणे पाटलाच्या मागे उभं राहायचे, कारण की असं नेतृत्व मराठा समाजाला, एवढं प्रामाणिक नेतृत्व मराठा समाजाला कधीही भेटणार नाही पुढे चालून. त्याच्यासाठी सांगतो की तुम्ही होतपर्यंत, तुमच्यासाठी नाही आता, आम-, आमचं तुमचं सगळं झालेलं आहे, आपण आता शिक्षण वगैरे घेऊन पुढे निघलेलो आहे, परंतु जी मागची पिढी येणार आहे या मागच्या पिढीसाठी तुम्हाला ही लढाई लढायची आहे आणि तुम्हाला आरक्षण घ्यायचंय ते ओबीसी मधूनच आरक्षण घ्यायचंय. कशामधून घ्यायचंय? ओबीसी मधून, कारण की मराठा समाज हा ओबीसी मध्येच आहे आणि त्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळायला पाहिजे. याच्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. याच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.